अंगावरचं दुखणं हे पुढे काही वेळा त्रासदायक ठरू शकतं. त्यामुळे जेवढं आपल्या आटोक्यात आहे आणि आपल्याला सहन होतं एवढे फर्स्ट एड, प्रथमोपचार करायला काहीच हरकत नाही. नमस्कार. काही जणांचा प्रश्न आहे की साधी जखम झाली, कुठेतरी खरचटलंय, ओरखडा आलाय, टेबलाची कड लागली, कुठेतरी काच लागली किंवा ब्लेड लागलं, जखम झाली, रक्त येतंय, काय करायचं? पहिल्यांदा थोडंसं जर रक्त वाहू दिलं तरी काही मोठं नुकसान होत नसतं. जरा जावं, रक्त गेलं तरी चालतं. थोडंसं रक्त गेल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे तिथे दाबून ठेवायचं. दाबलं आणि स्वतःचं स्वतः दाबलं ना तर फार वेदना होत नाही, दुसऱ्यांना दाबलं तर वेदना जास्ती असतात. जखमेवर मीठ चोळू नका असं म्हणतात, पण दाबून ठेवायला काही हरकत नाही. रक्त जर खूपच येत असेल, थांबतच नसेल, कट खूप मोठा असेल तर तुरटीची पावडर घ्यायची आणि ती दाबून ठेवायची. तुरटीने लगेच रक्त थांबतं. दुसरा आणखीन एक उपाय आहे, तो म्हणजे कापूस जाळायचा आणि त्याची जी राख असते ती राख तिथे ठेवायची आणि दाबून ठेवायची, याने सुद्धा बऱ्यापैकी फरक पडतो. आणखीन एक उपाय आहे की चहा पावडर जी असते ही चहा पावडर त्याच्यावर लावायची. पण डायरेक्ट जखमेवर चहा पावडर लावण्याच्या मताच्या विरोधात मी आहे. पण फर्स्ट एड म्हणून तुरट चवीचा कोणताही पदार्थ जखम धुण्यासाठी पण चालू शकतो, जखमेला रक्तस्राव थांबण्यासाठी सुद्धा चालू शकतो. मग अशा वेळेला काय करायचं तर एखादं स्वच्छ सुती कापड त्याच्यावर घ्यायचं आणि त्याच्यावर चहा पावडर घ्यायची, पुन्हा त्याच्यावर कापूस ठेवायचा आणि जोरात दाबायचं आणि बांधून टाकायचं की ब्लिडिंग थांबायला मदत होते. अर्थात हा उपाय कुठे करता येईल, जिथे आपल्याला व्यवस्थित घट्ट दाबता येईल, प्रेशर देता येईल अशाच ठिकाणी. आता मानेला झालेली जर जखम असेल आणि जर त्याला तुम्ही मान दाबण्याचा प्रयत्न केला तर तो त्याचा जीव नाही का जाणार. जिथे दाब देऊन धोका नाही अशा कुठच्याही जागी तुम्हाला दाब देऊन रक्तपुरवठा थांबवता येऊ शकतो. जखमेला लावण्यासाठी आणखीन आपण काय करू शकतो तर झाडांचे चीक जे आहेत, अर्थात ती झाडं तुमच्या जवळपास मिळायला पाहिजे त्यावेळेला. वड आहे, पिंपळ आहे, औदुंबर आहे, ह्या झाडांचे जे चीक आहेत ना, हे चीकसुद्धा तिथे जर टाकले तर ते चीकसुद्धा जखम भरी भरायला किंवा रक्त थांबवायला, रक्तस्तंभन करायला मदत करत असतात. पण कुठेतरी कोणीतरी सांगतं, अडाणी माणसं असतात, साबण लावा, कोलगेट लावा, असं काही काय सांगतात. ह्याच्यातलं काही करायचं नसतं. साबण खरं तर केमिकलच आहे, त्यामुळे ते सुद्धा तिथला कॉस्टिक सोडा त्या जखमेला लागला तर जखम आणखी चिघळण्याची शक्यता असते. त्यामुळे साध्या पाण्याने नॉर्मल वॉश करणं, साध्या पाण्याने धुवून टाकणं हा सुद्धा खूप चांगला उपाय आहे. दुधाची पट्टी ठेवली तर चालेल का? हो, चालू शकतं. दूध पण निरसं असलं तर अधिक चांगलं. तापवलेलं दूध असलं तर त्याच्यातला स्निग्धपणा थोडासा कमी असतो झालेला. साई चालेल का? हो, साई चालेल. दही चालेल का? हो, दही पण चालेल. घट्ट पाहिजे. वरची साई जी असते ना दह्याच्या वरची, ती जरी ठेवून तुम्ही घट्ट कपडा बांधलात तरीसुद्धा चांगलं काम होऊ शकतं. मधाचं बँडेज हे देखील एक चांगला ऑप्शन होऊ शकतो. मध मात्र खात्रीचा पाहिजे. मध कसा असावा याविषयी आपण व्हिडिओ बनवलेला आहे. खात्रीचा मध कसा ओळखावा या विषयावरचा तो व्हिडिओ आहे. तुपाची पट्टी हो चालू शकते, erandel tel चालू शकतं, खोबरेल तेल चालू शकतं. नारळाच्या दुधापासून तयार केलेलं आवियल नावाचं एक तेल असतं, हे तेलसुद्धा आपण पट्टी करण्यासाठी किंवा जखम भरण्यासाठी वापरू शकतो. एवढं सगळं आहे, पण उगाच त्या जळकं ऑइल वगैरे जे काही सांगतात ना त्याच्यावर जायचं नाही आहे. जखमेला असं काही लावायचं नाही. आधी फक्त व्यवस्थित आपले हात साफ आहेत की नाही, नखं सगळी काढलेली आहेत की नाही, अशाच पद्धतीने स्वच्छ हाताने त्याचं जर ड्रेसिंग केलं तर निश्चित अगदी ग्लोव्ज बीज घालण्याची काही आवश्यकता नसते हां फर्स्ट एडमध्ये. त्यावेळी पट्टी बांधलीत ना तरी चालतं, मागे पट्टी टाईट बांधलं टुर्निकेट तरी चालू शकतं, परंतु खूप घट्ट बांधू नका, नाही तर मग ते काय अगदी सर्पदंश नाही झालेला. त्यामुळे इथल्या इथे जरा दाबूनसुद्धा जखमा आपल्याला बऱ्या करता येतात. फर्स्ट एड म्हणून हा उपाय आहे. जरूर तिथे तुम्हाला जवळच्या वैद्यांचा सल्ला घ्यायलाच पाहिजे. अंगावरचं दुखणं हे पुढे काही वेळा त्रासदायक ठरू शकतं, त्यामुळे जेवढं आपल्या आटोक्यात आहे आणि आपल्याला सहन होतं एवढे फर्स्ट एड प्रथमोपचार करायला काहीच हरकत नाही. धन्यवाद.